नंबर वन बनवूया, नवी मुंबई शहर आपले नंबर वन बनवूया. अरे धक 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 नवी मुंबई, अरे चला बनवूया आज धकाधक नवी मुंबई.
अरे क्या बात है, ही रथयात्रा कशासाठी?
अरे, आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेला गार्बेज फ्री सिटीसाठी सेव्हन स्टार मानांकन मिळालंय ना, म्हणून इथल्या सर्व नागरिकांचे आभार मानण्यासाठी ही आभार प्रदर्शन रॅली काढली आहे.
मग चला, आपणही सहभागी होऊया रथयात्रेत.
चला.
Cleaner today better tomorrow असावे कायम मनी. Cleaner today better tomorrow असावे कायम मनी. ट्रिपल आर ने करूया खलास प्लास्टिक जागोजागी. ट्रिपल आर ने करूया खलास प्लास्टिक जागोजागी. अस्वच्छतेचा करू नाही निर्धार केला ज्यांनी. अस्वच्छतेचा करू नाही निर्धार केला ज्यांनी. जय जिल्हा नंबर पहिला नवी मुंबईचा. अस्वच्छतेचा करू नाही निर्धार केला ज्यांनी. काल होतो फाईव्ह स्टार, झालो सेवन स्टार. काल होतो फाईव्ह स्टार.
यावर्षी आपलं पूर्ण भारतामध्ये स्वच्छ शहरांमध्ये आणि सुंदर शहरामध्ये द्वितीय क्रमांक मिळालेला आहे. गेल्या वर्षी आपला तिसरा क्रमांक होता आणि हा जो आपल्याला दुसरा क्रमांक मिळालेला आहे, यामध्ये महापालिकेच्या बरोबरच इथले सर्व स्थानिक लोकप्रतिनिधी, आमचे सर्व सफाई कामगार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवी मुंबईकर नागरिकांनी जो प्रतिसाद दिला, त्यामुळेच आपण या क्रमांकापर्यंत पोहोचू शकलो आणि आपल्याला सेव्हन स्टार मानांकन मिळालेलं आहे, जे महाराष्ट्रातले एकमेव शहर आहे नवी मुंबई, त्याला हे मानांकन मिळालेलं आहे आणि भारतामध्ये फक्त दोनच शहर अशी आहेत. तर या सर्व नवी मुंबईकर वासियांना धन्यवाद द्यावेत, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून ही आज रॅली काढलेली आहे. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या 2024च्या सर्वेक्षणमध्ये आपण भारतामध्ये प्रथम क्रमांक येण्याचा जो निश्चय केलेला आहे, तो आपण नवी मुंबईकर नागरिकांच्या सहकार्याने नक्कीच पूर्ण करू, असा मला विश्वास वाटतो.